नमस्कार सर्वांना, rashika's mix masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते लाल मसूरची डाळ. तर ती कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला मी दाखवते. अगदी 5 मिनिटात ही डाळ शिजून रेडी होते. खूप छान लागते, टेस्टी बनते. तर यासाठी मी लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो. तर लसूण ठेचून टाकायचं, त्यामुळे काय होतं, डाळीला छान अशी टेस्ट येते. आता इथे तेल गरम झालं आहे कढईमध्ये आणि तेलामध्ये मी टाकलेला आहे राई. राई टाकल्यानंतर ती छान तडतडली की त्यानंतर लसूण ठेचून जो ठेवलेला होता तो टाकून घेतलेला आहे. ह्या डाळीमध्ये लसूण ठेचूनच टाकायचं, त्यामुळे छान लसणाचा फ्लेवर येतो आणि डाळ ही लाल मसूरची छान टेस्टी बनते. त्यानंतर टाकलं आहे मी हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि टाकायचं आपल्याला हिंग. हे सगळं टाकल्यानंतर कांदा टाकून घेतला. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. आणि ही टोमॅटो लाल मसूरची डाळ, टोमॅटोचं प्रमाण जास्त ठेवलं आहे कारण टोमॅटो मसूर डाळ बनवते, तर टोमॅटोचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, त्यामुळे डाळीला छान थोडंसं आंबटपणा आला की छान अशी डाळीला चव लागते. तर आता हे टोमॅटो चांगले नरम होण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं आहे मी यात आणि हे आता तेलात छान परतवून घेणार आहे. हे चांगलं परतवून झालं की आता आपल्याला मसाले टाकायच्या आधी चांगले हे 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं, मीठ टाकल्यामुळे टोमॅटो चांगले एकदम व्यवस्थित नरम होऊन जातात. तर आता मसाल्यामध्ये टाकलेला मी कांदा लसूण मसाला आणि हळद आणि लाल मिर्च पावडर. बहुतेक जणांकडे कांदा लसूण मसाला जर कोणी वापरत नसेल तर तुमचा घरचा जो लाल तिखट मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि बाकी मी कुठलाही मसाला वापरला नाही, कांदा लसूण मसाला आणि लाल मिर्च पावडर टाकली. एकदम साध्या सोप्या पद्धतीत ही मसूर डाळ बनवते आणि हिला जास्त शिजायला वेळ लागत नाही, पटकन झटपट अशी होऊन जाते. मी कुकरमध्ये न लावता अशीच बनवते आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण ट्राय करा, कारण याला डाळीला वेळ लागत नाही आणि जितकी ती छान उकळवून बनवणार तर तितकी टोपात बनवली किंवा कढईत बनवली त्याने खूप छान टेस्ट येते. तर चवीनुसार मीठ टाकलं आणि शिजण्यापुरतं आपल्याला गरम पाणी यात टाकायचं आहे. तर मी नंतर गरम पाणी यात ॲड केलेलं आहे.
आणि हे आता चांगलं मी 10 मिनटं छान उकळी घेणार आहे. वरतून कोथिंबीर टाकली आहे आणि याला झाकण न ठेवता आपल्याला ही चांगली ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आता या पद्धतीने शिजली आहे आणि पाणी हे कमी झालेलं आहे, याचं आटून गेलेलं आहे. तर आता आपल्याला अजून शिजण्यासाठी यात मी थोडं गरम पाणी टाकणार आहे. तरी आपल्याला अजून पाण्याची गरज लागणार आहे, कारण हे अजून थोडंसं त्याला थिकनेस आला की त्यानंतर ही डाळ आपली रेडी होणार आहे. तर ही अजून थोडी शिजायची बाकी आहे. तर आता मी पाणी टाकलं यात. झाकण न ठेवताच ही मस्त अशी शिजून जाते आणि ही छान आपली ही डाळ रेडी झालेली आहे. जर ही डाळ तुम्हाला सुकी बनवायची असेल तरीही तुम्ही बनवू शकता. चपातीबरोबर सुद्धा खायला खूप छान बनते ही. आणि अशा पद्धतीने बनवली तर ही भातासोबत गरम गरम खूप टेस्टी बनते. तर या पद्धतीने मी ही डाळ बनवली आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.